नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. त्यांनी देशाप्रती केलेल्या त्यांच्या कार्याला, योगदानाला त्रिवार अभिवादन. त्यांच्या जयंतीनिमित्त अर्थपूर्ण आणि सोपे भाषण आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चौदा एप्रिल सुवर्ण जयंती महोत्सव. विश्ववंदनीय विश्वरत्न भारतरत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम त्या महामानवास कोटी कोटी प्रणाम आणि आपणा सर्वांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. चौदा एप्रिल म्हणजे जगातील सोनेरी दिवस, भारतीय घटनाकाराचा जन्मदिवस. या सोनेरी दिवसाचे समाजाच्या आणि देशाच्या दृष्टीने फार महत्त्व आहे. भारतातील प्रत्येक खेड्यापाड्यातील गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत, शिवाय विदेशातही एकशे बावन्न देशामध्ये या महामानवांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. कोण आहेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? तर तब्बल बत्तीस पदव्या संपादन करणारे, आपल्या ग्रंथलेखनातून देशाला प्रगत मार्ग दाखवणारे असे लेखक, सत्यासाठी लढणारे, आवाज उठवणारे वृत्तपत्रक, पत्रकार, संपादक, समानता, न्याय, हक्क, अधिकारासाठी सत्याग्रह आंदोलने करणारे, सामाजिक हितासाठी संस्था संघटना स्थापन करणारे, विश्वरत्न, भारतरत्न, क्रांतीसूर्य, तत्वज्ञानी, संशोधक, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, कायदेतज्ञ, इतिहासकार, संविधानाचे जनक, मानववंशशास्त्रज्ञ, दलित आणि महिला अधिकाराचे उद्धारक, पाली आणि बौद्ध साहित्याचे अभ्यासक, देशातील पहिले कामगार मंत्री, संस्कृत आणि हिंदी साहित्याचे अभ्यासक, राजनीतितज्ञ, विज्ञानवादी, जलतज्ञ, समता, स्वतंत्र, बंधुता आणि सामाजिक न्यायाचे पुरस्कर्ते, शेतकरी आणि गोरगरीब कामगाराचे उद्धारक, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक संघर्ष, त्याग, समर्पण, न्याय, समता, बंधुता, दीनदुबळ्याचे उद्धारक, एक प्रेरणा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच एक विचारधारा. मित्र हो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वांना समान हक्क, न्याय, अधिकार मिळवून दिला. समाजातील सामाजिक भेदभाव दूर केला. त्यांचे सर्व देशाप्रती योगदान हे अविस्मरणीय आहे आणि त्याच त्यांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी, त्यांच्या विचारधारेला नतमस्तक होऊन अभिवादन करण्यासाठी तो उत्सव आणि वेगळाच असा शक्तिशाली आनंद ज्या दिवशी सर्वत्र देशभर साजरा केला जातो तो दिवस म्हणजे चौदा एप्रिल, म्हणजेच बोधिसत्व क्रांतीसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. चौदा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये पुणे शहरातील थोर सामाजिक कार्यकर्ते जनार्दन सदाशिव रणपिसे यांनी या देशाच्या विविध पैलू असलेल्या या महान अशा व्यक्तिमत्वाला, त्यांच्या संघर्षाला, विचारधारेला, शिवाय त्यांनी दिलेल्या संपूर्ण योगदानाचा सन्मान करण्यासाठी त्यांच्या विचारसरणीचा प्रचार एवं प्रसार करण्यासाठी, त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करण्यासाठी प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस साजरा करण्याची परंपरा सुरू केली आणि पहिल्यांदाच पुणे शहरातून रणपिसे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी केली. आजच्या त्यांच्या याच जन्मदिवसानिमित्त, जयंतीनिमित्त आपणही त्यांच्या संघर्षाला, त्यागाला, न्याय, समता, बंधुत्वाच्या शिकवणीला, उद्धारकतेला, त्यांच्या विचारधारेला नतमस्तक होऊन विनम्र अभिवादन करू. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ कोण्या एका विशेष जाती धर्माचे नेते नसून ते सर्व देशाचे नेते कसे आहेत. त्यांनी समाजाप्रती, देशाप्रती केलेल्या कार्याच्या योगदानाचा, महिलांना समान हक्क मिळवून दिलेल्या योगदानाचा देशातील प्रत्येक घराघरापर्यंत प्रचार एवं प्रसार करू. त्यांची गौरवास्पद कार्यशैली देशातील सर्व समाज बांधवाच्या प्रत्येक घराघरात वाचन आणि लेखनातून आणून प्रचारित आणि प्रसारित करू. हेच आपले त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना खरेखुरे अभिवादन ठरेल. मित्र हो, सदर भाषण आपणास कसे वाटले अवश्य कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्र बांधवांना शेअरही करा. तुमचा एक लाईक आणि एक कमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि ऊर्जा देतात. जय भीम, जय भारत, जय संविधान.